केवळ पाच रुपयामध्ये ही सेवा उपलब्ध केलेली आहे. ठाणे महानगरपालिका टीएमटी तर्फे ही आपली व्यवस्था उपलब्ध केलेली आहे, त्याचा कृपया लाभ घ्यावा. शेअर रिक्षाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नम्र विनंती आहे की या भागात गावदेवी डेपोवर टीएमटी बस चालू झालेली आहे, दुसरं सॅटिसवरला बस चालू झालेली आहे. आपल्याला स्टॉप गोखले रोड मँगो दुकानाच्या पुढे टीएमटीचा स्टॉप आहे, त्या ठिकाणी बस उभी आहे, तिकडनं बस पकडावी. गोखले रोड मँगो दुकानाच्या पुढे टिपटॉप त्या ठिकाणी बस उभी आहे, तिकडनं बसेस सुटतात. सर्व प्रवाशांना विनंती आहे की या भागात आपण सही करून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. सर्व शेअर रिक्षाने प्रवास करणाऱ्या विनंती आहे की आपल्याला या भागात बस चालू करण्यासाठी तुमची एक सही झाल्यामुळे त्या ठिकाणी शेअर रिक्षाने जाताना प्रवासी जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी प्रवास करतात, त्यांच्याकरता टीएमटीची बस चालू करावी याकरता आज या ठिकाणी सह्यांचं आंदोलन चालू केलेलं आहे. सर्व प्रवाशांनी या ठिकाणी सही करून मग आपण कामावर जावं. येत्या चार ते पाच दिवसात या भागात तुम्हाला बसेस आम्ही चालू करू. बसचा स्टॉप या ठिकाणी जी काही बेशिस्त शेअर रिक्षा चालकांची मस्ती चालू आहे चालू आहे अनेक प्रवाशांचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी हे रिक्षा चालक प्रत्येक गल्लीमध्ये नौपाड्यात बे बेधुंद रिक्षा चालवतात, अपघात घडतायत आणि त्यामुळे त्या रिक्षा चालकांवर जरब बसवण्यासाठी आज या ठिकाणी सह्यांचं आंदोलन चालू केलेलं आहे.
गजा मागे ना, गजा मागे.
सर्वांनी या ठिकाणी सह्या करून आपण नंतर कामावर जावं.
दादा या.
जास्तीत जास्त टीएमटी बसेस तुमच्याकरता आम्ही चालू करू. महिलांना पन्नास टक्के सवलत आहे. महिलांनी या ठिकाणी सही करून मग मगच आपण कामावर जावं ही विनंती आहे.
केली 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 केली.
कल्याण, डोंबिवली, मुंब्रा, दिवा या मुंबई या सर्व उपनगरांमधनं नगरांमधनं आज ठाण्यामध्ये अनेक प्रवासी शिस्त शेअर रिक्षा चालकांनी विळखा घातलेला आहे. तिथे ओव्हरसीट घेऊन तुम्हाला वागळे इस्टेटला पोहोचवलं जातं, भरधाव रिक्षाने वागळे इस्टेटला पोहोचवलं जातं, नियम भंग होतो, अनेक प्रवाशांचे इथे जीव गेलेले आहेत. आणि
अडचण होते. आता बस सुरू होते, कसं वाटतं याकडे?
छान वाटतंय.
नंबर बावीस नंबर लोकमान्य कामगार या ठिकाणी ठाणे स्टेशनहून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी परिवहनच्या सेवेचा लाभ घ्या. महिलांनी जास्त करून लाभ घ्या. पन्नास टक्के सवलत आहे या सरकारी परिवहन सेवेमध्ये आपल्याला दिलेली. अवघ्या पाच रुपयामध्ये तुम्ही सुरक्षित प्रवास करू शकता. शेअर रिक्षा चालकांच्या मुजोरीला, बेशिस्तपणाला बळी पडू नका. सुरक्षित प्रवास करा, सुखकर प्रवास करा आणि ज्या आपल्याला सरकारकडनं ज्या सोयी मिळत आहेत.
आणि आपल्या वाघुले साहेबांच्या सहकार्याने हे सगळं झालेलं आहे. नागरिकांनी त्याचा पूर्ण उपभोग घेतला पाहिजे आणि रिक्षावाल्यांची चरबी कमी केली पाहिजे. खूप मस्ती चढली यांना आणि कोणाला घाबरत नाही. मुख्य म्हणजे यांना वरतून राजकीय पक्षाचे फोन येतात आणि ते म्हणतात जे करायचं ते करा. ट्रॅफिकवाले फोटो काढतात, आम्ही नाही घाबरत कोणाला. याला काय अर्थ आहे? म्हणजे कायद्यापेक्षा मोठे आले का हे? हो, पण यांना सकाळ हवं आहे. सकाळी ट्रॅफिक हेल्पलाईनला फोन केल्यावरती ट्रॅफिकवाले सकाळी नऊ वाजेपर्यंत येत नाहीत.
हे जे नागरिक आहेत, प्रवासी आहेत, त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधतात आणि त्यांना या ठिकाणी आवाहन करतात की त्यांनी शेअर रिक्षांनी जे काही धोकादायक प्रवास आहे तो न करता त्यांनी टी एम टी बसने सुरक्षित असा प्रवास करावा.
बसेस आपण मागील आठवड्यापासून सुरू करण्यात आल्या आहेत. सकाळी आठ ते साडेदहा या वेळेमध्ये अधिकच्या परिवहनच्या बसेस या ठाणे स्टेशन ते वागळे इस्टेट परिसरामध्ये जात आहेत. त्यामुळे सोळा नंबर, बावीस नंबर लोकमान्य कामगार या ठिकाणी प्रवास करणाऱ्या नागरिकांना विनंती आहे. नाही.
आहे.
गेले अनेक दिवस शेअर रिक्षा चालकांच्या काही मागण्या आहेत आणि त्या मागण्यांचा बोर्ड या ठिकाणी त्यांनी लावला होता. त्यांनी त्यांच्या मागण्या या प्रशासनाकडे मांडायला पाहिजे, त्यांचा तो हक्क आहे. परंतु गेले अनेक दिवस बघतोय, गेली वर्षभर बघतोय, या चौकामधनं शेअरची शेअर रिक्षा चालक कुठल्याही प्रकारचं नियमाचं पालन न करता ओव्हरसीट त्या ठिकाणी प्रवासी भरून प्रवाशांचा जीव धोक्यात घालतायत आणि यामध्ये काही ठराविक रिक्षा चालक आहेत ते या ठिकाणी दादागिरी करतायत, त्या ठिकाणी नियमाचं पालन करत नाही आहे. तीन दिवसापूर्वी शेअर रिक्षा चालकांनी अचानक संप पुकारला आणि त्यामुळे मग T M T M T व्यवस्थापक असतील, आयुक्त असतील, त्यांनी या ठिकाणी गेल्या दोन दिवस जवळजवळ पन्नास बसेस या भागातनं वागळे इस्टेट भागामध्ये मोठ्या प्रमाणात I T hub निर्माण झाल्यामुळे नोकरदार वर्ग हा वागळे इस्टेट भागामध्ये मोठ्या प्रमाणात जातो आहे. त्यांची सेवा करणं हे ठाणे महापालिकेचं तसंच आमच्या लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि त्यामुळे आम्ही गेली तीन दिवस या भागातनं टी एम टीच्या बसेस मोठ्या प्रमाणात प्रवाशांना दिलासा देतील, प्रवासी वेळेवर कामावर जातील याकरता आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. माझ्या माहितीनुसार शेअर रिक्षा चालकांनी परवाच्या दिवशी वाहतूक शाखेवर त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी माझ्या विरोधात त्या ठिकाणी घोषणा केल्यात. त्यांनी जरूर घोषणा कराव्यात, लोकशाहीमध्ये अधिकार आहे विरोधात घोषणा करायच्या, परंतु या ठिकाणी माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी ओव्हरसीट प्रवासी घेऊन प्रवाशांचा जीव धोक्यात घालतात, आपला जीव धोक्यात घालतात. माझं या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट संदेश आहे, मी ज्या भागामध्ये नगरसेवक म्हणून गेली वीस वर्ष या भागातनं नेतृत्व करतो, साने गुरुजी पथ असेल त्या ठिकाणी शेअर रिक्षा चालकांना एक लाईन लावण्यासाठी वाहतूक शाखेने परवानगी दिली आहे. त्या ठिकाणी अर्धा रस्ता हे व्याप्त करतात, ओव्हरसीट प्रवाशांना घेऊन त्या ठिकाणी नियमांचं उल्लंघन करतायत आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही आंदोलन चालू केलं आहे. त्यांनी वेळेच या ठिकाणी सुधरावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. दुसरं, मला मिळालेल्या माहितीनुसार काल परिवहन व्यवस्थापकांनी आम्हाला पत्र दिलं होतं, गावदेवी डेपोवरनं टी एमच्या टी एम टीच्या बसेस आणि सॅटिसवरनं आम्ही चालू करू. गाव गावदेवी डेपोवरनं दोन बसेस चालू केलेल्या आहेत, परंतु या बसेस अपुऱ्या आहेत. आणि काल मिळालेल्या माहितीनुसार काही वाघे इस्टेट भागातले लोकप्रतिनिधी, मी आत्ता नाव घेणार नाही, त्यांचं नाव लवकरच उघड करतो, त्यांनी प्र परिवहन व्यवस्थापकाला धमकी दिली आहे की आपण बिकॅबिन भागातनं बसेस सोडू नये. माझा त्यांना स्पष्ट इशारा आहे की आपण निवडून आलो आहे ते लोकांकरता निवडून आलो आहे, काही ठराविक बेशिस्त शेअर रिक्षा चालकांकरता आपण निवडून आलेलो नाही आहे. त्यामुळे माझा तुम्हाला हा या ठिकाणी इशारा समजा, तुमच्या भागातील शेअर रिक्षा चालक या इकडे येऊन दादागिरी आणि बेशिस्त जर वागणार असेल तर त्यांना सरळ करण्याचं काम या ठिकाणी संजय वाघुले करणार, हे आपण लक्षात ठेवावं.
तर दोन दिवसामध्ये प- परिवाराला बऱ्याच मोठ्या प्रमाणात फायदा देखील या ठिकाणी झाला.
या ठिकाणी अचानक संप केल्यामुळे आजच Maharashtra टाइम्सला बातमी आली आहे की परिवहनच्या उत्पन्नामध्ये साडेतीन लाखाची भर त्या ठिकाणी पडली आहे आणि त्यामुळे परिवहन सेवा पण चालायला पाहिजे, शेअर रिक्षा चालकांचं पोट पोट पण भरायला पाहिजे. शेअर शेअर रिक्षा चालकांनी तीन प्रवासी घेऊन या ठिकाणी त्यांनी त्यांचा धंदा करावा, आमचा त्यांना विरोध नाही आहे, परंतु वाहतूक पोलिसांच्या डोळ्यासमोर जर ते पाच पाच प्रवासी घेऊन प्रवाशांचा जीव धोक्यात घालणार असाल तर त्याला आमचा स्पष्ट विरोध राहील. आणि वाहतूक शाखेच्या पोलिसांना आणि आर टी ओला माझी नम्र विनंती आहे की सकाळी आठ ते अकरा या भागामध्ये आपली गस्त वाढवावी. बघा, माझा गेली अनेक वर्ष आनंद दिघे साहेबांनी ही परिवहन व्यवस्था चालू केली आहे. महापालिकेची स्थापना झाली एकोणीसशे शहाऐंशी साली आणि दिघे साहेबांनी चालू केलेली ही परिवहन व्यवस्था आहे आणि लोकांकरता चालू केलेली परिवहन व्यवस्था आहे. माझी जे लोकप्रतिनिधी बेशिस्त रिक्षाचालकांचं त्या ठिकाणी नेतृत्व करत होते त्यांचं मी नाव घेणार नाही, कारण सभागृहामध्ये आम्ही एकत्र काम करतो. माझी त्यांना कळकळीची विनंती आहे, काही मूठभर बेशिस्त रिक्षा चालकांचं नेतृत्व करू नका. जे रिक्षा चालक प्रामाणिक आहे त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. त्या ठिकाणी माझ्या विरोधात घोषणा दे देत होते त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या विरोधात पण काही जण घोषणा देत होते. माझी विनंती आहे की बेशिस्तपणा या ठिकाणी खपून गेला जाणार नाही स्टेशन भागात. आपण शेअर रिक्षा चालकांचा जरूर व्यवसाय करावा, आपण तीन प्रवासी घ्यावेत आणि प्रवास करावा, त्याला आमचा पाठिंबा राहील.
स्टेशनवरनं जवळजवळ सहा लाख प्रवासी हे रेल्वेने प्रवास करतात आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कळवा असेल, मुंब्रा असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, मुंबई उपनगर असतील, इथनं प्रवासी हे ठाणे शहरामध्ये कामासाठी येतात. आणि वागळे इस्टेटमध्ये जे मोठ्या प्रमाणावरती कंपनी झालेले आहेत, I T hub झालेले आहेत, तिथे हे प्रवासी प्रवास करत असतात. आणि ह्या प्रवाशांना जसं ते एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर पडतात तिथनं शेअर रिक्षावाल्यांनी जो घोळका घातलेला आहे तो काही त्यांना शेवटपर्यंत ते सोडत नाहीत, ते त्यांना बसवूनच ठेवतात स्वतःच्या रिक्षामध्ये. आणि हे मुजोर रिक्षाचालक महिलांना देखील ओव्हरसीट घेऊन जातात. मला इथे फार वाईट वाटतं सांगताना, आमच्या महिला भगिनी रिक्षाचालक आहेत त्या देखील हे ओव्हरसीट घेऊन जातात आणि त्यामुळे स्वतःचाही जीव ह्याच्यात देव धोका धोक्यात घालतात, प्रवाशांचाही जीव ह्याच्यात धोक्यात घालतात. आणि त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून जे काही शेअर रिक्षा चालकांनी <clears throat> इथे संप पुकारलेला आहे त्या संपाच्या अनुषंगाने परिवहननी ज्या काही अधिकच्या जवळजवळ चाळीस बसेस इथे दोन तासामध्ये या परिवहनच्या सेवेने पूर्ण करून चाळीस बसेस या ठाणे स्टेशन ते वागळे इस्टेट I T प्रभागामध्ये सोडण्यात येत आहे. आणि याचं आम्ही परिवहनला हार्दिक इथं अभिनंदनही करतो, कारण दिलेल्या निवेदनाला त्वरित त्यांनी उत्तर देऊन इथे दोन तासामध्ये चाळीस बसेस ठेवल्या. मी इथे समस्त प्रवाशांना, महिलांना विनंती करीन, परिवहन सेवेने आपल्याला पन्नास टक्के महिलांना इथे सूट दिलेली आहे. अवघ्या पाच रुपयामध्ये ठाणा स्टेशनवरनं वागळे इस्टेटला त्या प्रवास करू शकतात, सुरक्षित प्रवास करू शकतात. कुठल्याही मुजोर बेशिस्त रिक्षाचालकाला बळी न पडता त्यांनी गावदेवी असेल किंवा मँगोच्या इथला बस स्टॉप असेल तिथे यावं. तिथे दर दोन मिनिटाला बसेस सुरू होतील यासाठी आपण इथे ब बी-केबीन परिसरामध्ये चळवळ देखील सुरू करण्यात आलेली आहे. इथे जनजागृतीसुद्धा करत आहोत आणि त्यामुळे आम्ही समस्त प्रवाशांना हेच सांगत आहोत की परिवहननी किंवा या सरकारने ज्या ज्या आपल्याला सोयी सुविधा दिलेल्या आहेत त्याचा फायदा उचला. स्थानिक शेअर रिक्षा चालकांच्या मुजोरीला बळी पडू नका आणि स्वतःचं सुरक्षित प्रवास करा. हाच संदेश आपण आम्ही सर्व महिला कार्यकर्ते इथे प्रवाशांना देतो.